कसे आहे मित्रांनो, तर मी आज आलो होतो बाळापूरच्या किल्ल्यावर. या किल्ल्यावर मी तर दुसऱ्याच कामाला आलो होतो. म्हटलं आता ब्लॉग काढून घेऊ आलोच तर. हे आहे किल्ल्याचं मेन दरवाजा. या दरवाजातून किल्ल्याच्या अंदर जाता येते. हा किल्ला एवढा मोठा आहे की तुम्हाला वरचं दाखवतो. वर हा किल्ला पूर्ण सपाट आहे. हा किल्ला एवढा मोठा आहे की याला फिरायला लय टाईम लागत होता. मी म्हटलं पुरा किल्ला कुठे फिरायला एवढा उन्हाचं. तुम्हाला दाखवतो मेन गेट. हे मेन गेट तेच आहे आपण व्हिडिओ सुरुवातीला पाहिलं होतं. तर तुम्हाला दाखवतो या किल्ल्यावरच्या बाकीच्या गोष्टी. हा किल्ला खूप मोठा आहे. या किल्ल्यावर मस्त फिरता गिरता येते पण ऊन जर एवढं तपू राहिलं पण तरी म्हटलं तुम्हाला ब्लॉग काढून दाखवा. या किल्ल्यात सगळ्यात पुढचं गेट आहे. या किल्ल्यावर मी असं आलो होतो दुसऱ्याच कामाला, पण म्हटलं बुवा आता ब्लॉग घ्या काढून. ब्लॉग काढता काढता इकडे खाली आलो आहे. खाली दाखवतो तुम्हाला. हे खाली आता पंचायत समितीचं कार्यालय आहे. सगळे हे सरकारी कामं इकडेच होतात. आता या किल्ल्यावर तुम्हाला बाकीच दाखवतो. या किल्ल्यावरून बाळापूरचा जर खतरनाक व्ह्यू दिसते भाऊ, तुम्ही म्हणसान काय व्ह्यू आहे. तुम्हाला दाखवत थांबा. या किल्ल्यावरून बाळापूरचं ते धरण दिसते आणि या पूर्ण खतरनाक व्ह्यू दिसते. म्हटलं आता भाऊ लय झालं किल्ल्यावर ब्लॉगिंग, चला आता बाहेर जायला पुरते थोडंसं. म्हटलं आता एवढं ऊन तर पुरायला, उसा गिसाचा रस पिऊ. आता रसगीस पितो म्हटलं भाऊ, निघतो घरी. आता आलो घरी, तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करून जा.